राज्य शासनामार्फत वाळू उत्खनन, साठवणूक व ऑनलाईन प्रणालीद्वारे विक्री याबाबतचे सर्वंकष धोरण जाहीर करण्यात आले होते. त्या अनुषंगाने नागरिकांना बांधकाम योग्य वाळू स्वस्त दराने उपलब्ध करून देणे तसेच अनधिकृत वाळू उत्खननाला आळा घालण्याच्या उद्देशाने वाळू रेतीचे उत्खनन, साठवणूक व विक्री व्यवस्थापन करण्यासाठी धोरण जाहीर केलेले आहे. तसेच शासन निर्णयातील तरतुदीनुसार जे वाळू डेपो कार्यान्वित झालेले आहेत ते वाळू डेपो तसेच सुरू राहतील. तथापि वाळू डेपोकरिता या सुधारित वाळू धोरणातील अटी व शर्ती लागू राहणार आहेत. तसेच महसूल व वन विभागाच्या दिनांक 16 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयाच्या दिनांकापासून या सुधारित धोरणानुसार प्रकरण क्रमांक 3मधील वाळू रेती विक्री किंमत आकारण्यात यावी असे निर्णय नमूद केले आहेत. शासन निर्णयाच्या निर्देशानुसार सदर गाळ मिश्रित वाळू डेपोवरून ग्राहकांनी वाळू मिश्रित वाळू विक्रीचे दर खालील बाबतीत समावेश करून ना नफा ना तोटा या तत्वावर वाळू विक्री दर निश्चित करण्यात येणार आहेत. नदीतून वाळूचे उत्खनन, वाळूची डेपोपर्यंत वाहतूक, डेपो निर्मिती व व्यवस्थापन याकरिता संबंधित तालुक्यात जिल्ह्यातील डेपोनिहाय प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या निविदेमध्ये प्राप्त होणारा निविदेतील अंतिम दर GSTसह स्वतःची रक्कम शासनामार्फत आकारण्यात येणारा जिल्ह्यातील खनिज प्रतिष्ठान निधी, पर्यावरण शुल्क, नियमानुसार देय व शुल्क कर इत्यादी वाळू डेपोतून वाळू वाहतुकीचा खर्च ग्राहकांना करावा लागेल. वरील नियमानुसार दर आकारावरून गाळमिश्रित वाळू डेपोत उपलब्ध होणाऱ्या गाळमिश्रित वाळूच्या प्रमाणात ऑनलाईन प्रणालीवर वाळू मिश्रित वाळू विक्री करण्यात येणार आहे. वाळू डेपोतून घरकुल लाभार्थ्यांना गाळमिश्रित वाळू विनामूल्य मिळणार आहेत. शासन निर्णयाच्या निर्देशानुसार सदर डेपोतून तसेच अवैध उत्खनन व वाहतूक कारवाईमध्ये जप्त केलेली वाळू प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तसेच आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांना घरकुलासाठी विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी संबंधित घरकुल लाभार्थ्यांना ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. अधिक माहितीसाठी नागरिकांनी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया पूर्ण करून त्यानुसार जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन शासनामार्फत करण्यात आलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे लाभार्थी, पात्र लाभार्थी किंवा जे पात्र होणार आहेत त्यांच्यासाठी अगदी मोफत ही वाळू मिळणार आहेत. मात्र तुम्हाला वाहतुकीचा खर्च तुम्हाला करावा लागणार आहे तुमच्या घरापर्यंत, तुमच्या बांधकामापर्यंत. त्यासाठी आणि तुम्हाला ही ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करून तुम्हाला जी 6 टन ही वाळू मिळणार आहे, त्यासाठी तुम्हाला योग्य ती निकष, नियम, अटी याच्यासाठी तुम्हाला अधीन राहून ही वाळू तुम्हाला मोफत मिळणार आहेत. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.